नमस्कार प्रेक्षक हो, वास्तुशास्त्र आणि देवघर या एपिसोड याआधी आम्ही अपलोड केलेलाच आहे. आजच्या ह्या दुसऱ्या एपिसोडमध्ये आपण महिलांच्या जिव्हाळ्याचा असणारा किंवा महिलांचा जास्त सहवास असणारं असं जे किचन आहे ते किचन वास्तुशास्त्र आग्नेय दिशा या संदर्भामध्ये माननीय HemantShastri Kale यांच्याकडनं आपण वास्तुशास्त्रीय दृष्टिकोनातून अधिक माहिती घेणार आहोत. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
पूर्व आणि दक्षिण या दिशांच्या मधली जी दिशा आहे ती आग्नेय दिशा आहे आणि मग या आग्नेय दिशेच्या बाबतीमध्ये पहिलाच प्रश्न येतो तो म्हणजे आग्नेय दिशेचं वास्तुशास्त्रीय महत्व काय?
आग्नेय दिशेचं वास्तुशास्त्रीय महत्व खरं तर आठही दिशांचं वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून महत्व आहे. त्याचप्रमाणे आपण आठ दिशांची जी तत्व आहेत, कारण मुळात वास्तुशास्त्र हे त- पंचमहाभूत म्हणजे त्यांची जी काही तत्व आहेत त्याच्यावरती ते अवलंबून असणारं शास्त्र आहे. म्हणजे याच्यामध्ये जलतत्व आहे, अग्नितत्व आहे, वायुतत्व आहे, पृथ्वीतत्व आहे, आकाशतत्व आहे. ह्या सगळ्या तत्वांची इथं आपण त्या त्या क्रमाने मांडणी केलेली आहे. मग त्याच्यामध्ये अग्नितत्वाचाही नंबर येतो. अग्नितत्व अतिशय महत्त्वाचं तत्व आहे आणि ते बॅलन्स असणं पण तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आग्नेय दिशेचा संबंध बहुतांश वेळा घरातील आर्थिक स्थिती, घरातील स्त्रिया यांच्याशी संबंधित येतो. म्हणून आपल्याला आग्नेय दिशा ही व्यवस्थित असणं, स्वच्छ असणं, त्याचप्रमाणे प्रॉपर त्या दिशेला अग्नी डेव्हलप असणं, ह्या गोष्टींचं महत्त्व इथं वाढतं. आग्नेय दिशेला काही विपरीत गोष्ट आली तर त्याचा परिणाम पण होतो. त्या दृष्टिकोनातून ती काळजी पण इथं घेणं गरजेचं आहे. म्हणून आग्नेय दिशा जितकी व्यवस्थित, स्वच्छ, ओपन ठेवता येईल तेवढी ठेवणं गरजेचं आहे.
जसं आपण बघतोय की ईशान्य दिशेला जलतत्वाची रास आहे, तिथं ईश्वराचा वास असतो. त्याप्रमाणे आग्नेय दिशेला अग्नितत्वाचा वास आहे किंवा अग्नितत्वाचं अस्तित्व आहे. अशा वेळेस आग्नेय दिशेला काय,
आग्नेय दिशेचा विचार केला तर आपण एखादा बंगलो आहे आणि बंगलोच्या बाहेरच्या बाजूला जी दिशा येते ती पण आग्नेय दिशा येते आणि आतमध्ये ज्याला आपण भुवन म्हणतो वास्तुशास्त्राच्या भाषेमध्ये, म्हणजे आतमध्ये आपल्या घराच्या किंवा बंगल्याच्या आतमधलं आग्नेय दिशा आणि बाहेरची आग्नेय दिशा याचा दोन्हीचाही विचार इथं होणं गरजेचं आहे. आपण पहिल्यांदा बाहेरचा जो विचार आहे तो करूया. त्याच्यामध्ये बाहेरच्या बाजूने आग्नेय दिशेला शक्यतो लाल फुलं येणारी, पानं येणारी असे जे काही वृक्ष आहेत त्यांची तिथं व्यवस्था केलेली असावी. किंबहुना इलेक्ट्रिसिटी जी आहे <clears throat> त्याचे जे काही डीपी म्हणा किंवा मोठे स्विच बोर्ड आहेत ते सगळे आग्नेय दिशेशी संबंधित असावेत. त्यानंतर तिथं लाल रंगाचा काही वापर केला गेलेला असावा. शक्यतो मेन गेट किंवा मेन एंट्री आग्नेय दिशेतनं नसावी. त्यानंतर आपल्या टोटल जे काही इलेक्ट्रिसिटी आपण वापरतो त्याचा जो अर्थिंग पॉईंट आहे तो सुद्धा आपण आग्नेय दिशेशी संबंधित बाहेरच्या बाजूने घेऊ शकतो. ह्या हा विचार झाला आपला बाहेरच्या बाजूचा. मग आपण जेव्हा भुवनाचा विचार करणार आहे, आपल्या बंगल्यामधला, घरामधला आतला विचार करणार आहे, त्यावेळेला असा विचार आपल्याला तिथं करता येतो की त्या बाजूला निश्चित अग्नी पाहिजे. मग अग्नीमध्ये जे आपल्याला रोज लागणारी गोष्ट आहे ते म्हणजे किचन आहे.
तर तिथं किचनची योजना केलेली असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये स्वयंपाक करणाऱ्याचं तोंड हे पूर्व दिशेला असणं गरजेचं आहे. त्यामुळे तिकडून तिकडून येणारी जी काही अल्ट्राव्हायलेट किरण आहेत त्याचा उपयोग तिथं काम करणाऱ्या स्त्रियांसाठी निश्चित होतो. आता त्याचं कारण आपण जर बघितलं तर आपल्या पूर्वाचार्यांनी अतिशय सुंदर व्यवस्था केलेली आहे. कदाचित त्यांना हे अल्ट्राव्हायलेट किरण किंवा या गोष्टी माहीत नसतील किंवा असतील माहीत नाही, पण आत्ता तरी त्याचा उपयोग किंवा आत्ता जे संशोधन नवीन समोर येत आहे त्याच्यामध्ये निश्चित ह्या गोष्टी दिसून येत आहेत की तिकडून म्हणजे पूर्व दिशेकडून किंवा आग्नेय दिशेकडून येणारं जे काही ऊन आहे त्याच्या माध्यमातून येणारे अल्ट्राव्हायलेट जे किरण आहेत ते किचनची स्वच्छता राखायला किंवा तिथलं निर्जंतुकीकरण करण्यासाठी त्याचा उपयोग होतोय. त्याचप्रमाणे तिथं काम करणाऱ्या महिलेसाठी तिकडून येणाऱ्या सूर्यकिरणांचा उपयोग व्हिटॅमिन डी ची निर्मिती करण्यासाठी होतो. म्हणजे आजकाल जर आपण बघितलं तर काही स्त्रियांना घराच्या बाहेर पडणं शक्य होत नाही, दिवस त्यांचा किचनमध्येच जातो. <clears throat> मग अशा वेळेला त्यांना जे काही ऊन हवं आहे, ऊर्जा हवी आहे, ते आपल्याला त्या माध्यमातून मिळू शकते.
म्हणजे आग्नेय दिशेला अग्नितत्व आहे हे आध्यात्मिक कारण आहेच आहे, पण त्याच वेळेस आग्नेय दिशेला जेव्हा सूर्य उगवतो आहे आणि त्याची किरणं सकाळी सकाळी स्वयंपाक करत असणाऱ्या महिलांच्या अंगावर जेव्हा पडतात तेव्हा डी व्हिटॅमिन तयार होऊ शकतं. अशा प्रकारे वैज्ञानिक आधार सुद्धा किचन आग्नेय दिशेला का असावं या संदर्भात आपल्याला सांगता येतंय. मग आता हे झालं आग्नेय दिशेला स्वयंपाकघर असावं, ओटा असावा, पण मग आग्नेय दिशेला काय नसावं?
खरं तर आपली भारतीय परंपरेतली सगळी शास्त्र ही अध्यात्म आणि सायन्स ह्या दोन्हीला जोडणारा दुवा असतो. प्रत्येक शास्त्रामध्ये हाच आपण जर बघितलं, विचार केला तर हाच विचार इथं मांडलेला दिसतो. मग त्याच्यामध्ये तू आग्नेय दिशेला काय नसावं, आग्नेय दिशेला शक्यतो जलतत्व नसावं, त्यामुळे आग्नेय दिशा डिस्टर्ब होते. म्हणजे पाण्याचे नळ नसावेत, बोरवेल नसावे, विहीर नसावी, तुमचं अंडरग्राऊंड वॉटर टँक नसावा, ह्या गोष्टी आग्नेयला नसाव्यात. शक्यतो ते टाळणं योग्य किंवा असेल तर बंद करावं. ते
म्हणजे अग्नितत्व धगधगीत राहण्यासाठी, ते तेजस्वी तसंच टिकण्यासाठी तिथं पाण्याचा वापर अजिबात असता कामा नये.
पाण्याचा वापर करू नये, कमी करावा, असेल तर बंद करावं.
आपण सगळेजण आग्नेयेलाच वास्तुपुरुषाचा निक्षेप करतो, मग ही आग्नेय दिशाच वास्तुपुरुषासाठी का योग्य आहे?
आग्नेयला वास्तुपुरुषाचा निक्षेप का केला जातो, याच्यामध्ये वास्तुपुरुषाची जन्मकथा आपण पुढच्या काही याच्यामध्ये घेणारच आहे, पण त्यावेळेला ती कथेमध्ये पण याचा उल्लेख आहे. पण तरी मी तुम्हाला संक्षिप्तमध्ये सांगतो की त्याच्यामध्ये वास्तुपुरुषाला जो वर दिला गेलेला आहे त्याच्यामध्ये त्या घरामध्ये जे अन्न तयार होईल ते अन्न तुला रोज त्याचा नैवेद्य दाखवलं जाईल असा त्याचा दृष्टिकोन आहे. त्या दृष्टिकोनातून आग्नेय दिशेला वास्तुपुरुष निक्षेप केला जातो. निक्षेप करणं म्हणजे साध्या भाषेमध्ये आपण त्याला तिथं ठेवणं किंवा पूर्ण असं म्हणतो. तर तो वास्तुपुरुष जो आहे तो आपण तिथं पालथा ठेवला जातो आग्नेय दिशेमध्ये आणि त्याला रोजचा नैवेद्य किंवा असं त्याला भगवान शंकरांनी वरदान दिलेलं आहे की त्या घरामध्ये जे अन्न रोज तयार होईल ते अन्न तुला दिलं जाईल, म्हणून तो आग्नेयला असणं गरजेचं आहे.
जसं ईशान्येला आपण बघतो की देवघर असावं, सगळ्या देवता हे ईशान्येच्या दिशेला असाव्यात, हे खरंच आहे. पण मग आग्नेयला पण वास्तुपुरुषा व्यतिरिक्त आणखीन कोणत्या देवता असाव्यात का?
अर्थात हो अर्थात आपण विचार करा की आग्नेयला आपला किचन ओटा येणार आहे, आग्नेयमध्ये आपलं अन्न शिजणार आहे, तर निश्चित अन्नाशी संबंधित असणारी जी देवता आहे ती अन्नपूर्णा आहे. तुम्ही अन्नपूर्णा अन्नपूर्णा यंत्र आहे, अन्नपूर्णेची जे काही चांगला ओटा असेल तर अन्नपूर्णेची स्टाईल म्हणता येईल तशी लावता येईल आपल्याला, किंवा काही फोटो अन्नपूर्णेचा लावता येईल तिथं. अन्नपूर्णा स्तोत्र स्वयंपाकाच्या अगोदर त्या महिला म्हणू शकतात, किंबहुना म्हणता आलं नाही तर मोबाईलला आता लावू शकतात. या पद्धतीनं तिथली सात्विकपणा टिकवून ठेवण्यासाठी किंवा अन्नामध्ये एक सात्विकपणा येण्यासाठी खाल्लेलं जे अन्न आहे त्या घरातल्या सर्वांना मानवण्यासाठी त्या अन्नपूर्णा स्तोत्राचं जर योजना केली तर ते उत्तम ठरू शकतं किंवा तशा पद्धतीची उपासना तिथं उत्तम ठरू शकते.
म्हणजे अन्नातून ऊर्जा तर मिळतेच मिळते, पण ही ऊर्जा जेव्हा आशीर्वाद स्वरूप असेल किंवा त्याच्यामध्ये ईश्वरी तत्व असेल तर ते निश्चितपणे आणखी अंगी लागतं, जे म्हणतो आपण सद्बुद्धी होते, त्यासाठी सुद्धा अन्नपूर्णेचं पूजन, स्मरण आणि अन्नपूर्णा स्तोत्र किचनमध्ये असावं. या व्यतिरिक्त अन्न जेव्हा किचन असतं तेव्हा निश्चितपणे ओटा येतो, मग ओट्याचा रंग कोणता असावा?
हो, हा प्रश्न खूप वेळा येतो. याच्यामध्ये ओट्याचा जो रंग सांगितलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला लाल रंगाचा शक्यतो आपण उपयोग करू शकतो. इथं लाल रंगामध्ये लाखा रेड मार्बल आहे, त्याच्यामुळे तिथलं अग्नितत्व वाढण्यास किंवा टिकण्यास आपल्याला तिथं मदत होऊ शकते. त्यानंतर आपण ग्रीन रंगाचा पण तिथं उपयोग करू शकतो, कारण ग्रीन रंग हे पण अग्नितत्वाशी संबंधित असणारच रंग आहे, त्यामुळे आपण ते दोन्ही रंगाचा उपयोग तिथं करू शकतो. शक्यतो काळ्या रंगाचा ओटा जो आहे तो टाळलेला योग्य राहतो, काळ्या रंगाचा मार्बल तिथं वापरू नये.
स्वयंपाकघरामध्ये जो ओटा असतो तो प्रामुख्याने सगळ्या वस्तू बसाव्यात त्याच्यावर, मावावं स्वयंपाकाचं सामान म्हणून एल आकारामध्ये केलेला असतो. मग या ओट्याच्या आकारासंदर्भात काय सांगाल?
एल आकाराचा जो ओटा आहे, हल्ली आता पूर्वी आपल्याकडे बसून स्वयंपाक करायची पद्धत होती, हल्ली म्हणजे आता हल्ली म्हणण्यापेक्षा आता फारशी पद्धत ती बंद झालेली बसून स्वयंपाक करायची. आताची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये एल आकाराचा जो ओटा आहे त्याच्यामध्ये पूर्व दिशेची जी बाजू आहे त्या बाजूला जास्त ओटा असणं आणि दक्षिणेला त्या मानानं कमी ओटा असणं, अशा पद्धतीने ओट्याची रचना तुम्ही करू शकता.
ओटा म्हटलं की ओट्याच्या बाजूला सिंक आलंच, मग हे सिंक कोणत्या बाजूला असावं ओट्याच्या?
सिंकचा विचार करताना आपल्याकडे निश्चितच जे काही आपला डावा हात येणार आहे त्या बाजूला ते सिंक असलं पाहिजे, म्हणजे जे काही आग्नेयची खोली आहे त्याच्या ईशान्येला.
हल्ली स्वयंपाकघरं खूप सुंदर असतात आणि मग हे सुंदर स्वयंपाकघरं खराब होऊ नयेत म्हणून गॅसवर बहुतेक वेळा चिमणी बसवलेली असते.
चिमणी बसवणं त्यात काहीच चुकीचं आहे असं काही नाहीये, चिमणी निश्चित बसवली जाते. त्याच्या आउटलेटचा जो प्रश्न आहे तर ते तिथल्या स्थानिक परिस्थितीनुसार ठरवणंच योग्य आहे, त्याच्यामध्ये याला कुठलाही वास्तुशास्त्रीय आधार नाही.
हल्ली नवीन पद्धतीत किचनला लागून एक स्टोअर रूम करण्याची पद्धत आहे, मग हे स्टोअर रूम कोणत्या दिशेला असावं?
हो, हल्ली स्टोर रूमची पद्धत आहे, बऱ्याच ठिकाणी हे बघायला मिळतं आणि ती पद्धत योग्य पण आहे. शक्यतो स्टोर रूम ही दक्षिण दिशेला किंवा पश्चिम दिशेला असेल तर सर्वोत्तम राहते, कारण आपल्याकडे दक्षिण आणि पश्चिम दिशा जड करायला सांगितलेल्या आहेत. त्या दृष्टिकोनातून दक्षिणेला जरी स्टोअर असेल तरी चालू शकतं, पश्चिमेला असेल तरी चालू शकतं. शक्यतो उत्तरेला स्टोअर रूम नसावी.
आग्नेय दिशेला मग खिडक्या असाव्यात का?
हो, आग्नेय दिशेला संबंधित खिडक्या निश्चित असल्या पाहिजेत. कदाचित ती मोठी खिडकी असली पाहिजे, कारण आपण मगाशी जो उल्लेख केला तिकडून येणारे सूर्यकिरण किंवा अल्ट्राव्हायोलेट किरण किंवा जी काही समजा चिमणी नसेल तर जाणारी खिड ती जी वाफ आहे भाजीची फोडणीची दिलेली, त्यासाठी खिडकी मोठीच असणं आवश्यक आहे तिथं.
बहुतेकदा गुरुजी असं आहे की आयडियली स्वयंपाकघर हे आग्नेय दिशेला असावं, पण असं होत नाही. फ्लॅटच्या रचनेनुसार बऱ्याचदा आग्नेय दिशा रिकामी नसते, तिथं हॉल येतो आणि दुसऱ्याच खोलीमध्ये आपल्याला किचन करावं लागतं. मग त्या खोलीच्या आग्नेय दिशेला आपण ओटा तयार करतो की जेणेकरून आग्नेय दिशेला आमचा ओटा आहे बुवा. पण मग जे मूळ आग्नेय दिशेचे फायदे आहेत ते सगळे आग्नेय दिशेचे फायदे त्या खोलीतल्या आग्नेय दिशेला स्वयंपाकघर केल्यामुळे मिळतात का?
आग्नेय दिशेचे फायदे कदाचित मिळणार नाहीत त्या दुसरीकडे ओटा बांधला तर, पण निश्चित एक गोष्ट आपण सांगू शकतो की काही आता हल्ली फ्लॅट संस्कृतीमध्ये आग्नेयलाच किचन येईल अशी काही खात्री देता येत नाही, त्यांच्या सोयीप्रमाणे त्यांनी किचन दिलेलं असतं. पण मग त्यावेळेला प्रश्न असा पडतो की मग किचन घ्यायचं कुठं किंवा मग आग्नेय दिशेचे काही दोष निर्माण होतील का? तर याच्यामध्ये आपल्याला असं सांगता येईल की कोण जे काही त्यांच्या फ्लॅटमध्ये ज्या रूम असतील त्या रूममधली कोण त्यांना जी सोयीची रूम आहे, शक्यतो पूर्वेशी संबंधित असेल तर आणखीन उत्तम राहील. तर त्यांना जी सोयीची रूम आहे त्या रूममध्ये निश्चित ते किचन घेऊ शकतात त्या रूमच्या आग्नेय दिशेला. पण उत्तम आहे ते आग्ने मूळ फ्लॅटच्या किंवा जे काय आहे बंगलो त्याच्या आग्नेयला घेणंच उत्तम.
बऱ्याचदा असंही केलं जातं की आग्नेय दिशा आहे ना, मग तिथे फ्रीज ठेवा, इलेक्ट्रिसिटीचा बोर्ड लावा, इतर सगळी साधनं जी आहेत इलेक्ट्रिक उपकरणं ती पण तिथे ठेवा की जेणेकरून त्याचे फायदे आग्नेय दिशेचे आपल्याला मिळावेत. तर याच्यामध्ये कितपत तथ्य आहे?
हो, ठीक आहे. ते अग्नितत्व डेव्हलप व्हायला किंवा अग्नितत्व संतुलित ठेवायला त्याची निश्चित मदत होईल. पण त्याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही किचन आग्नेयेत न घेता दुसरीकडे घेतलंय म्हणून त्याचा फायदा होईल, त्या दृष्टीने होत नाही. कारण जिथं आपण घेणार आहे नेमकं कुठं घेतोय किचन, याच्यावरती तिथं असणाऱ्या कोणत्या देवता आहेत, त्याचे जे काही उपाय आहेत किंवा तिथली जी प्रॉपर आग्नेयची जी ऊर्जा डेव्हलप करायची त्या दृष्टीने त्या रेमेडी त्याला तिथं देणं गरजेचं आहे.
गुरुजी, आग्नेयला अगदीच काय नसावं?
आग्नेयला पाणी नसावं, पण दुसरा विचार असा आपल्याला सांगता येईल की आग्नेय दिशेची ऊर्जा ज्याच्यामुळे वाढणार आहे अशा गोष्टी तिथं असणं गरजेचं आहे. मग त्याच्यामध्ये लाल रंगाची फुलं असणारी वेली आहेत किंवा लाल रंगाचा संबंध आहे, अशा काही गोष्टी असाव्यात त्याच्यामध्ये. किंवा आपण आर्थिंग पॉईंट म्हणतो घरातला, तो आर्थिंग पॉईंट त्या दिशेमध्ये असावा. इलेक्ट्रिसिटीच्या कोणत्या गोष्टी आहेत किंवा स्विच बोर्ड आहे आपला, तो पण आपला आग्नेय दिशेत आपण ठेवू शकतो. पण आग्नेय दिशेला डिस्टर्ब करणारे जे काही घटक आहेत त्याच्यामध्ये पाणी आहे, त्याच्यामध्ये काही मातीचा ढीग आहे, दगड आहे, मोठी भिंत आहे, अशा पद्धतीचे अग्नीला डिस्टर्ब करणारे जे काही घटक आहेत ते मात्र त्या ठिकाणी निश्चित नसावेत, जेणेकरून अग्नीची ऊर्जा किंवा अग्नी डिस्टर्ब होईल अशा पद्धतीचे काही घटक तिथे नसावेत.
प्रेक्षक, सध्या जो आपला एपिसोड चालू आहे ते म्हणजे वास्तुशास्त्राच्या संदर्भात चालू आहेत. तर त्या संदर्भात अजून काही तुमचे प्रश्न असतील तर जरूर तुम्ही तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आणि त्याच वेळेस त्या जोडीनं एक नम्र विनंती, की तुम्ही आमचं चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आग्नेयला स्वयंपाकघर असतं आणि मग अग्नितत्वाच्या दृष्टिकोनातून स्वयंपाकघराला कोणता रंग असावा?
अग्नितत्वाच्या दृष्टिकोनातून अग्नितत्वाचे जे रंग आहेत लाल आणि त्याचे जे इतर सेड आहेत कमी होणारे, त्यापैकी कोणताही सेड तिथे चालू शकतो. अगदी गुलाबीपर्यंतचा सेड त्याच्यामध्ये आपण वापरू शकतो संपूर्ण किचनसाठी.
साधारणपणे डायनिंग टेबल हे स्वयंपाकघरातच असतं, मग हे डायनिंग टेबल स्वयंपाकघरात कोणत्या दिशेला असावं?
डायनिंग टेबल साधारणतः आपल्याला त्याच्यासाठी दोन सांगितलेत, म्हणजे आता तिथं कशी जागा अवेलेबल आहे त्या किचनमध्ये त्याच्यावरती अवलंबून आहे. त्याच्यामध्ये महेंद्र आणि सूर्य नावाच्या देवता पूर्व दिशेशी संबंधित आहेत. त्या देवतांच्या त्या पदांमध्ये सुद्धा जरी आपला डायनिंग टेबल किंवा जेवायला बसण्याची व्यवस्था असेल तर सर्वोत्तम सांगितलेलं आहे. मग नसेल पर्याय त्याला तर किचनच्या पाठीमागं, म्हणजे आपण ज्याला किचनच्या किंवा ओट्याच्या पश्चिम दिशेला म्हणता येईल त्या दिशेमध्ये सुद्धा डायनिंग टेबल आपल्याला निश्चित चालू शकतो.
किचनमध्ये अनेक वस्तू ठेवाव्या लागतात, भांडी असतात, डबे असतात. मग हे भांड्यांची रचना, डब्यांची रचना किचनमध्ये कुठे असावी?
आपला मूळ जो वास्तूचा नियम आहे त्याच्यामध्ये पश्चिम दिशा आणि दक्षिण दिशा जड करणं हा इथं नियम लागू होतो. मग तोच नियम आपल्याला किचनसाठी सुद्धा वापरता येतो. त्याच्यामध्ये सेल्फ आहे, फ्रीज आहे किंवा किचनशी संबंधित ज्या काही इतर डबे आहेत, जी काही व्यवस्था असेल किचनची, त्या सगळी जी व्यवस्था आहे ती आपण दक्षिण आणि पश्चिम दिशेला करू शकतो.
काही वेळेस असं पण होतं की पुष्कळ कळते वास्तुशास्त्र की आग्नेयला स्वयंपाकघर असावं, पण काहीतरी असा गोंधळ होतो फ्लॅटमध्ये असतोच, म्हणजे तो की आग्नेयला बाथरूमच येतं, मग काय करायचं?
काही फ्लॅटमध्ये असं पण खूप वेळा टॉयलेट आहे, बाथरूम आहे आग्नेय दिशेला, असं खूप वेळा अनुभवायला येतं. मग त्याच्यामध्ये <clears throat> तिथं आपण प्राथमिक जर उपायांचा विचार केला तर साधारणतः लाल रंगाचा बल्ब आपण चोवीस तास तिथे लावून ठेवू शकतो. हा उपाय त्यासाठी सर्वोत्तम आहे. आता काही ठिकाणी तिथं तिळाच्या तेलाचा दिवा पण लावायला सांगितला जातो, पण दिवा फारसं योग्य ठरत नाही. दिवा जाणं, विझणं किंवा कुठं लागणं वगैरे ह्या गोष्टी घडू शकतात. पण त्या दृष्टिकोनातून आपण परमनंट त्या ठिकाणी लाल रंगाचा बल्ब हा लावू शकतो, कारण ती ऊर्जा तयार करू शकतो. त्यानंतर रेडियमने आपण जो त्रिकोण असतो तो पण तिथे तयार करू शकतो, त्याची एक ऊर्जा तयार होते. त्या दृष्टिकोनातून हे दोन उपाय तिथं आपण करू शकतो. याच्याही पुढे जाऊन आपल्याला जेव्हा प्रत्यक्ष आपण बघू काय नेमकं आहे आणि तिथल्या ऊर्जा जेव्हा आपण वेगवेगळ्या मशीननी, स्कॅनरनी जेव्हा चेक करू तेव्हा आपल्या लक्षात येईल की इथली ऊर्जा किती कमी झाली, किती वाढवणं गरजेचं आहे, त्या त्यानुसार आपल्याला तिथं रेमेडी देता येतील. याच्यापेक्षा भरपूर त्याच्यामध्ये रेमेडी आहेत, पण ते प्रत्यक्ष बघून तिथं देणं गरजेचं आहे.
आता हल्ली खूपशा घरांवर, बंगल्यांवर सोलर पॅनल असतात. मग हे सोलर पॅनल घरावर आग्नेय दिशेला असावेत का?
हो, हल्ली आपण सोलर पॅनल वापरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. सरकारने त्याच्यावरती अनुदान दिलेलं आहे की सरकार त्या गोष्टीला प्रोत्साहन देते, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरोघरी आपल्याला आता सोलर पॅनल वापरलेला दिसतोय. पण बऱ्याच लोकांचा प्रश्न असा येतो की अग्नी निर्माण होतो, मग आग्नेय दिशेला सोलर पॅनल असावा का? कारण सोलर पॅनल बसवताना त्याची जी प्लेट आहे ती साधारण दक्षिणेकडे तोंड करून बसवली जाते. पण त्याच्यामध्ये दुसरा जो मुद्दा येतो, आपल्याकडे वास्तू जे पुरुष मंडल आहे त्याच्यामध्ये ईशान्य दिशेला ते सांगितलेलं आहे सोलर पॅनल बसवायला. त्याचं कारण असं आहे की त्या दिशेला जी देवता आहे शिखी नावाची आणि तिथलं तत्व आहे ते जलतत्व आहे. म्हणजे शिखी देवता आहे, त्याला अग्नी सुद्धा म्हटलं जातं. अग्नी आणि जल हे दोन्ही जिथं एकत्र येतं तिथं आपण सोलर पॅनल बसवू शकतो. वास्तुपुरुष मंडलामध्ये ह्याच्यामध्ये काही ठिकाणी काही लोकांची मतभिन्नता आहे, पण त्यातलं जर तत्व आपण बघितलं, जलतत्व आणि अग्नी असं दोन्ही एकत्र येणारं ठिकाण म्हणजे ईशान्य दिशा आहे. म्हणून सोलर पॅनल जर बसवायचं असेल तर आपण ईशान्य दिशेचा विचार जरूर करावा याच्यामध्ये.
गुरुजी, बऱ्याचदा आजच्या संवादामध्ये सुद्धा आणि मागच्या एपिसोडमध्ये सुद्धा तुम्ही ऊर्जा हा शब्द वारंवार वापरलेला आहे. मग आता नेमकं ऊर्जा म्हणजे काय?
वास्तुशास्त्राचा विचार करत असताना आपण ह्या दिशेला हे नको, त्या दिशेला ते नको असं म्हणत असतो. पण याच्या पुढचा प्रश्न असा असतो काही लोकांच्या डोक्यात की समजा आग्नेयेत आत्ता बाथरूम आलं, तिथला अग्नी डिस्टर्ब झाला तर त्याचा परिणाम काय होईल? अर्थात परिणाम होईल काय आणि तो कोणत्या माध्यमातून होईल, तो तो ऊर्जा किंवा एनर्जीच्या माध्यमातून होईल असं उत्तर आपल्याला देता येईल. शेवटी वास्तुशास्त्र हे एनर्जी सायन्स आहे. एनर्जी सायन्स असल्यामुळं त्याच्यामध्ये प्रत्येक एनर्जीचा इथं अभ्यास केला जातो. मग ते तिथं निर्माण होणारी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, या सगळ्यांचा इथं विचार केला जातो आणि एकंदरीत त्या वास्तूची ऊर्जा कशी आहे किंवा एनर्जी कशी आहे हे बघितलं जातं. मग ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या उपकरणांचा सुद्धा वापर केला जातो. अगदी बेसिक जर बघायचं म्हटलं तर पेंडुलम आहे, त्याच्यानंतर लेकर अँटीना आहे, येलो रॉड आहे, आजकाल डिजिटल स्कॅनर आहेत. त्या स्कॅनरच्या माध्यमातून आपण अशा पद्धतीच्या ऊर्जा याच्यामध्ये चेक करू शकतो की या व्यतिरिक्तही काही अशा ऊर्जा आहेत की त्या आपल्याला त्या मशीनच्या सहाय्याने त्या ऊर्जा आपल्याला बघता येतात. किंबहुना एखाद्या व्यक्तीचं जो वास्तुतज्ञ आहे त्या वास्तुतज्ञाची आध्यात्मिक लेवल, उपासना ह्या गोष्टी चांगल्या असतील तरी त्या ऊर्जा त्या व्यक्तीला निश्चितपणे जाणवतात आणि त्या ऊर्जा पॉझिटिव्ह आहेत का निगेटिव्ह आहेत, मग त्या पद्धतीने त्याच्यावरती पुढचे उपचार किंवा त्या ऊर्जा वाढवण्यासाठी जे काही रेमेडी करायची त्या गोष्टी आपल्याला तिथं करता येतात.
मग तुम्ही यातल्या कोणकोणत्या उपकरणांचा वापर करता?
हो, वास्तूची एनर्जी बघण्यासाठी यापैकी आपण जवळजवळ सगळ्या उपकरणांचा उपयोग सुरुवातीपासून केलेला आहे, पण त्याच्यामध्ये टप्पे टप्पे जे पडत गेलेत त्याप्रमाणे आता आपण डिजिटल ऑरा स्कॅनर जो आहे त्या स्कॅनरचा विशेषपणे आपण इथं उपयोग करतो. याच्यामध्ये वेगवेगळ्या एनर्जी आपण चेक करू शकतो ज्या वास्तूसाठी आवश्यक आहेत, किंवा आठही दिशांची जी एनर्जी ती आपण प्रत्यक्ष चेक करू शकतो. किंबहुना आपण जसं ई सी जी काढतो आणि ई सी जी ग्राफच्या साह्यानं जशी हृदयाची आपल्या स्थिती समजते त्याचप्रमाणे प्रत्येक वास्तूमध्ये आपल्याला स्कॅनरच्या साह्यानं आपण जो काही ऊर्जेचा ग्राफ आहे तो याच्यामध्ये बघू शकतो. ती ऊर्जा निगेटिव्ह असेल, ती ऊर्जा पॉझिटिव्ह असेल, कोणत्या प्रकारची ऊर्जा आहे, त्याच्यामध्ये आणखीनही काही ऊर्जांचे प्रकार आहेत त्याही आपण याच्यामध्ये बघू शकतो. त्याप्रमाणे जी शुभ किंवा अशुभ ऊर्जा असेल त्या ऊर्जेसाठी आम्ही याच्यामध्ये स्पेशल काही ट्रीटमेंट केलेले आहेत, त्याप्रमाणे उपाययोजना याच्यामध्ये केल्या जातात आणि त्याचा अनेक जातकांना, जे वास्तूचे मालक आहेत त्यांना याचा फायदा झालेला आहे.
धन्यवाद गुरुजी.
ज्याप्रमाणे देवघराची माहिती तुम्ही सांगितली त्याचप्रमाणे महिलांच्या जिव्हाळ्याचा किंवा सतत अस्तित्व असणारा जो किचन हा जो विषय आहे त्याबद्दलही तुम्ही खूप छान माहिती आम्हाला सगळ्यांना सांगितली, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे आभार.
धन्यवाद.
आताच आपण वास्तुशास्त्र आणि आग्नेय दिशा आणि त्या संदर्भातल्या किचनच्या संदर्भातल्या वास्तुशास्त्रीय टिप्स म्हणा किंवा वास्तुशास्त्रीय माहिती काळे गुरुजींकडनं घेतली. निश्चितपणे ही माहिती आपल्याला उपयोगाची आहे, प्रामुख्याने महिला वर्गांना उपयोगाची आहे. त्या सगळ्या टिप्स किंवा त्या दृष्टिकोनातून आपण आपलं स्वयंपाकघराची रचना करण्याचा प्रयत्न करूया आणि वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून आग्नेय दिशेचे जे ऊर्जेचे फायदे आहेत ते फायदे घेण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही आमचा हा एपिसोड पाहिलात त्याबद्दल पुनश्च धन्यवाद.